पुणे शहराचे माजी उपमहापौर नगरसेवक ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांचा अभिष्टचिंतन सोहळा 10 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी प्रत्यक्ष शुभेच्छा देण्यासाठी सद्गुरू वामनराव पै यांचे चिरंजीव प्रल्हाद पै तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यासह राजकीय, सामाजिक, शासकीय, पत्रकार, वकील, उद्योजक, शैक्षणिक, सहकार आदी विविध क्षेत्रांमधील मान्यवर, मित्रपरिवार, परिसरामधील नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. सोबतच फोन करून तर फेसबुक, व्हॉट्सॲप आदी सोशल मीडियाच्या माध्यमामधून देखील शुभेच्छांचा वर्षाव जगताप यांच्यावरती झालेला बघायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बुके नको बुक द्या या उपक्रमाला प्रभागामधील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय आणि वही आणि पुस्तके दादांना भेट म्हणून देण्यात आलेत. जमा झालेले ही वह्या आणि पुस्तकं गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी देण्याचं काम या माध्यमामधून केलं जातंय. जन्मदिनानिमित्त आयोजित केलेल्या सोहळ्यासाठी खास अंध अपंग विद्यार्थी कल्याण संस्थेच्या कलाकारांनी आपल्या बहारदार गाण्यांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांसाठी सुरुची भोजनाचं आयोजन देखील या ठिकाणी प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं.
आज आपल्या प्रसन्न दादाचा वाढदिवसानिमित्त आम्ही इकडे आलेलो आहोत आणि प्रसन्न दादांचं आज वाढदिवसानिमित्त आम्ही इथे मुद्दाम आलो होतो आणि त्यांचं ही लोकप्रियता बघून मला वाटतं ते लवकरच ते पुढली काय म्हणतात त्याला आमदारपद त्यांना मिळेल असं मला वाटतं आणि त्यांचं कार्य असंच लोकांसाठी असं त्यांचं कार्य चालू राहू दे आणि त्यांना खूप यश मिळू दे असं मी शुभेच्छा.
आदरणीय प्रसन्नदादा जगताप यांना उदंड, निरोगी, दैदिप्यमान आयुष्य लाभो ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करते. उपमहापौर पदापासून तर सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम राबवले आणि खऱ्या अर्थानं ज्या मातीमधून जन्माला आलो त्या मातीचं आपण देणेकरी आहोत ही भावना मनामध्ये ठेवून सातत्याने एक उतराई आणि कृतज्ञता त्यांनी समाजाप्रती व्यक्त केलेली आहे. त्यांच्या हातून समाजाची अशीच सेवा घडो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा मी
त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी ॲडव्होकेट प्रसन्न दादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने हा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला आवर्जून संपूर्ण खडकवासला मतदारसंघ असेल, पुणे शहर असेल, या ठिकाणाहून विविध पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर आजचं आमचं भाग्याचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे आज अचानक प्रल्हाददादा पै, म्हणजे तूच आहे तुझ्या मनाचा शिल्पकार, हे मला स्वतः वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते. आज माझ्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, बांधवांकडून मला ज्या खूप खूप शुभेच्छा मिळाल्या त्याबद्दल माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं सर्वांना धन्यवाद देतो. अशाच मला तुमचं सहकार्य लाभो अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत माता.
ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगतापांचा वाढदिवस आहे. दरवर्षी ते असा छान सगळ्या आपल्या भागातील नागरिकांसाठी आणि त्यांच्या मित्रपरिवारासाठी हा अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करतात. हजारोच्या संख्येने आज इथे सगळी लोक शुभेच्छा द्यायला आपल्याकडे येतात आणि दादांना या त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी माझ्या परिवारातर्फे आणि समस्त आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे खूप भरभरून हार्दिक शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य लाभू दे आणि आयुष्यात त्यांना सदैव चढत्या कमानीचं यश मिळत राहू दे.
आदरणीय आमचे सगळ्यांचे मित्र प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवारांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आणि माझा 17 वर्षापासून अगदी घरगुती संबंध आहे आणि गेले अनेक वर्षे दादांचा वाढदिवस साजरा करत असताना अत्यंत आनंद होतो. आणि पर यावर्षी एक माझं नेहमी असतं की वर्षाला काहीतरी करायचं. 2021ला मी दादांची तुला केली गुळाची. गेल्या वर्षी वह्याचं एक बॅनर बनवलं आणि ह्या वर्षी एक गुलाबाचा मोठा गुच्छ 14 फुटी आज दादांना घालण्यात आला. दादांना वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव विद्या हनुमंत ढवारे आणि मी याच प्रभागात राहते.
पुणे शहराचे माजी उपमहापौर सन्माननीय प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आलेल्या सर्व मान्यवर नागरिक, प्रसन्नदादांवरती प्रेम करणारे सर्व
आणि आज वहिनीने आवर्जून दरवर्षीप्रमाणे आजही त्यांनी हळदी कुंकवाचा समारंभ ठेवलेला आहे आणि खूप छान वाटतं, कारण की महिलांना रोज चूल आणि मुली याच्या पुढे कुठे जाताच येत नाही. तर या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त सर्वांना एकत्र येता येतं. एकत्र आल्यानंतर गप्पा गोष्टी होतात आणि खूप दिवसांपासूनचं त्यांना असतं की आपल्याला एकमेकींना भेटावं, पण त्यांना भेटणं होत नाही.
कार्यकर्ते यांचं प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत.
तर छान वाटतं की दरवर्षी दादा आणि वहिनी या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि कार्यक्रम म्हणजे एवढं शिस्तबद्ध असतो की व्यवस्थितपणा असतो त्याच्यामध्ये.
या ठिकाणी अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब थोरात, शिक्षण प्रशासक मंडळीचे सन्माननीय व त्यांच्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर दादांबद्दल खूप कमी, म्हणजे जेवढं सांगेल तेवढं कमीच पडेल. त्यांचं सामाजिक कार्य खूप छान आहे. त्यांच्याकडे कुठलाही प्रश्न घेऊन गेलो तर नक्कीच ते पूर्णपणे लवकरात लवकर पूर्ण करतात. तर इथून पुढे दादांना त्यांच्या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचे या
सुकर एकपात्री कलाकार परिषद आणि निळू फुले कला अकादमी यांच्या वतीने मी प्रसन्न दादा जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असं म्हणजे प्रसन्न दादांचं या क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये भरपूर भरपूर काम आहे आणि ते अत्यंत जिव्हाळ्याने आपल्या मतदारसंघातील मतदारांचे प्रश्न सोडवण्यात अग्रेसर आहेत.
कुठल्याही मतदाराला त्यांनी आतापर्यंत नाराज होऊन पाठवलेलं नाही आहे. त्यांच्या कामाबद्दल अतिशय प्रशंसा होते.
चे माजी उपमहापौर व अतिशय उत्तम कार्यकर्ते, भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रसन्नदादा जगताप यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या अखिल मंडई मंडळाच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने दादांना भावी आयुष्य सुखसमृद्धी, भरभराट, यशदायी व आरोग्यदायी जावो अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.